Ambegaon panchayat समितीचा निकाल आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने वर्चस्व मिळवले आणि धक्कादायक निकाल आले. आघाडी फसली अशी चर्चा सुरू झाली. प्रयोग कसा फसला तुमचा?
नाही, प्रयोग फसला असं म्हणता येणार नाही. चांगले मतदान उमेदवारांना मिळालेले आहेत. आता आपल्याला पण माहिती आहे, सत्ता असताना सत्तेच्या विरोधामध्ये लढायचं आणि ह्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धनशक्तीचा वापर झालेला आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. आता जे उमेदवार निवडून आले ते देखील आपण सर्वांनी पाहिलेले आहेत, परंतु आघाडीचा प्रयोग फसला आम्ही म्हणणार नाही अजिबात.
मतांची टक्केवारी पाहता ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचं वर्चस्व होतं त्या आदिवासी भागामध्ये तीनही जागा तुमच्या गेलेल्या आहेत. तुमच्या गटामध्ये एक जागा राष्ट्रवादी काँग्रेसची निवडून आली. जारकरवाडी पारगाव जिल्हा परिषद गटामध्ये तुमचं वर्चस्व असतानाही तिथं पराभव होतोय.
नाही, आता असे प्रत्येक निवडणुकीमध्ये मुद्दे वेगळे असतात, उमेदवार वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, त्यामुळं सर्वांना एकत्रितरित्या घेत असताना आदिवासी भागामध्ये आम्हाला तिथे बिरसा ब्रिगेड सोबत होती, त्यानंतर कम्युनिस्ट पार्टी देखील सोबत होती आणि ह्या सगळा ताळमेळ घालताना आणि आमच्याकडं कुठल्याही प्रकारची यंत्रणा अशी नव्हती, सर्व नवीन नवीन उमेदवार होते, कार्यकर्ते होते, त्याच्यामुळं थोडाफार फरक झाला. खालच्या इथं जारकरवाडी पारगाव गटामध्ये देखील अरुणरावाने देखील चांगल्या प्रकारची लढत दिली. रोहिणी बाळुंजांचा काठावरती त्या ठिकाणी पराभव झाला आणि माझ्यावेळी जसं एक डमी उमेदवार त्याच नावाचा सिमिरल चिन्ह देण्याचा प्रयत्न केला होता तसा झाला, त्यामुळं त्यांचा देखील काठावरती एक 450 मतांनी पराभव.
भाजपने पण चांगली मतं घेतली तिथं.
हो, घेतलेले.
मग आता पुढची रणनीती काय आहे तुमची आघाडीची?
नाही, आमचं काय, आम्ही ज्या पद्धतीनं आहोत, आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये लोकांसाठी लढत आहोत आणि आम्ही लढत राहणार.
भाऊ, तुम्ही चांगली लढत दिली, ऐनवेळी तुमची उमेदवारी डिक्लेअर झाली. थोडी उमेदवारी आधी डिक्लेअर झाली असती तर प्रचारात आघाडी घेता आली असती का?
नाही, लोकांच्या मनामध्ये जे असतं ना, बऱ्यापैकी त्या दृष्टीने पाऊल टाकायचा प्रयत्न आम्ही केला. थोडासा पारगाव जारकरवाडी गट म्हटलं की तिथं खूप शेवटी मी ज्यांच्या विरोधात लढत होतो ते मंत्री महोदयांच्या विरोधात लढत होतो. ती एकतर्फी निवडणूक होईल असं होणार नव्हतं, कारण आर्थिक सत्तास्थानं तुम्ही पाहिले, 3 दिवस एवढी मोठी पैशाची वाटप होती. सामान्य माणूस या पैशापुढे टिकू शकत नाही, एवढंच मला म्हणायचं आहे.
मग आता काय रणनीती पुढची?
नाही, आम्ही सातत्याने लोकांच्या बरोबर राहणार, काम करत राहणार, लोकांच्या बाजूने काम करणार, लोकांच्या हिताचं जे जे असेल त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण काम करू. आणि आम्हाला याच्यातून एक गोष्ट नक्की झाली आहे जे लोकांना कदाचित एखाद्या निवडणुकीमध्ये साध्य होत नाही, पण हे ज्या पद्धतीने आम्ही काम करू ती पद्धत लोक मान्य करतील तिथपर्यंत आम्ही काम करत राहू.
आता तुमची आघाडी एकत्र दिसेल का भविष्यात?
100% आम्ही सगळे लोक एकत्र काम करू. आमचा उद्देश एकच आहे. आणि शेवटी आंबेगाव तालुक्यामध्ये तुम्ही गेल्या अनेक वर्ष जर बघितलं असेल तर जिथं जिथं सीट आमची <clears throat> गेली आहेत काठावर, आता समजा इथला आमचा प्रशांत गेला आहे, त्याची 200-300 मताचा फरक आहे, 300 मतातून गेलेला कार्यकर्ता आहे. जिथं पैशाचा खूप मारा झाला आहे अशा ठिकाणी फरक पडतो आहे आणि तो आम्हाला सक्सेस आहे. आम्ही चिंता करत नाही, आम्ही लढणारे कार्यकर्ते, हटणारे कार्यकर्ते नाही.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच आव्हान करेल, झालेला पराजय मोठ्या मनाने मी मान्य करतो आहे. तुमच्या पुन्हा एकदा सुखदुःखात अडचणीत 100% आम्ही उभं राहू आणि लोकांच्या हिताचं काम करण्याचा प्रयत्न करू. शेवटी एका यात्रेने देव म्हातारा होत नाही, यात्रा एक करत राहिलं पाहिजेत आणि त्या याच्यामध्ये यशाच्या बाजूने जाण्याची, कदाचित एखादी छोटी लढाई हरलो तर उद्या याच्यापेक्षाही मोठी लढाई जिंकू, असं त्याच्यातून आम्ही मागं होऊन जाणार नाही, ते पुढंच जाण्याचा आमचा प्रयत्न राहील.
तुम्ही काय आवाहन कराल मतदारांना?
मतदारांना काय, कालही आम्ही मतदारांसोबत होतो, आजही आहोत आणि पुढं देखील राहणार आहोत. त्यामुळं मतदारांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला तो सार्थ त्या ठिकाणी ठरवून दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही लोकांकरता लढत राहू, एवढंच. मतदारांना खूप खूप मनापासून धन्यवाद.
मेंगडेवाडीबाबत काय मत तुमचं नाव?
हे होते arungire आणि devdattanikam यांनी मतदारांसाठी आपण लढत राहू आणि इथून पुढे ही लढाई सुरू राहील अशाच प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. वास्तव_मराठी.